नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आपण आलो आहोत अ, देवळा चांदवड मतदारसंघातील वडाळीभोई या गावात आणि आपण वडाळीभोई जनतेच्या मनातील आमदार कोण? नमस्कार, अ, आपलं नाव?
जितेंद्र संचेती.
अ, तर अ, काय वाटतं तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात अ, आमदार कोण हवा आहे तुम्हाला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. तर का म्हणजे म, असं होतं तुम्हाला महाविकास आघाडीचा उमेदवार?
उद्धव साहेबाचं जे अडीच वर्षाचे काम आहे कोरोना काळामध्ये, ते अतिशय चांगल्या प्रकारे काम होतं आणि ज्या ज्या अडीच वर्षामध्ये जे काय घडले घडामोडी अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे, त्याच्यामुळे आमची तरी इच्छा आहे प्रांजळपणे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेबच झाले.
हो. हो. हो, ठीक आहे, पण मग तुम्हाला देवळा चांदवडमध्ये आमदार कोण हवा आहे?
आमदार महाविकास आघाडी म्हणून तर आहेच आमची पसंती.
मग तर महाविकास आघाडीची पसंती म्हणायला गेलं तर मग आघाडीचं वरून आता श्रीभाऊ श्रीभाऊ कोतवाल.
शिरीष भाऊ.
अ, तर श्रीभाऊ कोतवाल का असावा?
एक चांगलं आहे, पहिले पाच वर्ष ते आमदार झालेले या विधानभवनामध्ये, अभ्यासू माणूस आहे, चांगलं काम आहे त्यांचं.
धन्यवाद दादा.
किरण दाखरा.
काय वाटतं काका, तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
राहुल आहे.
राहुल आहेर. राहुल आहेर का असावा काका?
कामं केलेली आहेत त्यांनी भरपूर.
अ, तर कामांचं वर्णन कराल का, काय कामं केले दादांनी?
भरपूर कामे केले. सरकारी दवाखाना बनवला आहे त्यांनी, वाचनालय बनवलेलं आहे.
हो.
अजून बहुतेक कामं केले गावात. निधी जातो, ग्रामपंचायतला निधी मिळवून दिला आहे.
जे काकांच्या मते अ, दादांनी खूप काही अ, दहा वर्षात कामं केलेले आहेत आणि जर आता अ, गेल्या दोन टर्मपासून राहुल दादा आहेर हे अ, विद्यमान आमदार असून आणि समजा जर आता आमदारचे नामदार जर झाले तर मग अजून तुमच्या अपेक्षा वाढतील, कारण की ते मंत्री होतील. हा, तर मग मंत्री झाल्यानंतर त्यांना अ, लाल दिवा येईल, म्हणजे त्यांच्या हातात अजून काही सत्ता येऊ शकते. तर मग तुम्हाला काय वाटतं की अजून काय अपेक्षा ठेवाल की याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून डबल काय अपेक्षा ठेवाल की दा दादांनी देवळा चांदवड मतदारसंघात असा काहीतरी नवीन उपक्रम आणले पाहिजे की जेणेकरून तरुण वर्ग असेल त्यांना उद्योगधंदे किंवा महिला वर्ग एम I D C किंवा महिला वर्ग असेल की त्यांना अ, रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे.
हा, एम I D C आणली पाहिजे. एम I D C आणली पाहिजे आणि आमचं एक केंद्र म्हणून देवस्थान आहे, त्याचे पण हे केलं, डेव्हलप केलं पाहिजे.
हो.
बाकी काय.
धन्यवाद काका, कारण की काकांनी खूपच चांगला असा केदराई मातेचा एक उपक्रम त्यांनी अ, सुचवलेला आहे की जर अ, नक्कीच अ, जर दादा जर अ, मंत्री झाले तर त्यांना पहिले ते केदराई मातेचं ते तीर्थस्थान आहे ते चांगल्या प्रकारे आणि सुशोभ्य असं झालं पाहिजे. अ, देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण हवा आहे?
केदारनाथ आहे.
केदारनाथ आहेर. तर केदारनाथ आहेर असं का असावा?
दर पंचवार्षिक एक नवीन उमेदवार हवा.
हो,
प्रत्येकाला एक एक चान्स दिला पाहिजे.
बरोबर आहे. तर दादांचं म्हणणं आहे की अ, प्रत्येक पंचवार्षिकला नवनवीन चेहऱ्याला चान्स दिला गेला पाहिजे की जेणेकरून की वि- विकास कामांची रचना अ, अनेक प्रकारचे अ, असू शकतात. तर अ, दादा, तुम्ही जर नाना निवडून आले तर तुम्ही काय अपेक्षा ठेवाल नानांकडनं?
नानांनी काय कांद्याला हमी भाव भेटला पाहिजे, शेतकऱ्याच्या मागणी पूर्ण झाली पाहिजे.
अ, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे किंवा अम, कांद्यांना हमी भाव भेटला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त अजून काय अपेक्षा ठेवाल तुम्ही?
नानांनी काय चांदवड तालुक्याची योग्य प्रगती करावी, चांदवड देवळा मतदारसंघ
जेणेकरून युवा अम, पोरांना एम I D सीच्या का स्वरूपातून अ, रोजगार उपलब्ध करून द्यावा.
विकास, रोजगार वगैरे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
बोलू ना.
हा, नमस्कार दादा. अ, काय नाव दादा आपलं?
सागर दादा.
सागर जाधव. तर दादा, आपल्याला काय वाटतं की अ, तो देवळा चांदवड मतदारसंघात अ, तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
राहुल दादा.
राहुल दादा. राहुल दादाच का असावा?
राहुल दादा चांगले ते वाडलेत कामं दिले त्यांनी भरपूर.
कामं केलेली आहेत. अ, कोणत्या प्रकारची कामं केलेली आहेत?
भरपूर अं, दवाखान्यात काम केलंय त्यांनी, त्याच्यानंतर अभ्यासिका केली आहे, रस्त्यांचे कामं केले.
जर अ, आता दादा जर तिसऱ्यांदा निवडून आले तर ते आमदारचे नामदार होतील, मंत्री होतील, तर मग त्यांच्याकडनं काय तुम्हाला काय अपेक्षा आहे अजून?
भरपूर अपेक्षा आहे. जसे गावातल्या भरपूर अं, समस्या आहेत त्या त्यांनी सॉल्व्ह केल्या पाहिजे.
सगळ्यात जास्त M I D C industry जास्त तयार केली पाहिजे. जे तरुण मुलं आहे, जे रोज त्या मुलांना आज नोकरीची गरज आहे चांगल्या प्रकारे, त्या नोकऱ्या त्यांना लागल्या पाहिजे. जे लोक आज बाहेर गावी जात आहे तर ते आमच्या तालुक्यातल्याच लोकांना, भूमिपुत्रांना जर चांगल्या नोकऱ्या मिळाल्या तर ते बाहेर गावी जाणार नाही. त्याच्यासाठी आपल्या तालुक्यातच त्यांनी चांगल्या एम I D C उभा करावा, चांगला रोजगार मिळाला पाहिजे मुलांना. या अशा अनेक गोष्टी आहेत, त्याच्यासाठी त्यांनी त्याच्यात जास्त हे करावं.
प्रमोद चव्हाण.
दादा, काय वाटतं तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात अ, तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
चारही उमेदवार तसं.
हा, आहेत चारही उमेदवार, पण मग चारही उमेदवार तर काही त्याच्यापैकी एकच कोणीतरी आमदार होऊ शकतो.
आदर शिरीष कोतवाले.
तिकडून तिकडून राहुल आहे, पक्ष गणेश निंबाळकर केला आहे.
हो. हा, तर मग काय वाटतं तुम्हाला की
काय झालं, दहा दिवसात इलेक्शन रन झालं, नऊ सात आठ दिवस बाकी,
हो, अवघ्या आठच दिवसात आता अं,
बरोबर आहे. पण जनता अजून आहे ना, म्हणजे आहे पक्षवाले सगळे गेले, पक्षवाले सगळे पक्षाबरोबर आहे.
संभ्रमणात. हो,
पण जी जन जे आहे विनर जे देणार आहे ती ते अजून शांत संप्रमाणात आहे.
जनता जनता जनार्दन संभ्रमणात आहे की
काय झालं, चारही उमेदवार गणेश निंबाळकर तो शेतकरी पुत्र आहे, तिकडे शिरीष भाऊ पण आघाडी त्यांचं तर आघाडीकडून उमेदवार, तिकडून केदार आहे अपक्ष, त्यांनी जोर लावला आहे.
बरोबर आहे.
आणि राहुल आहे माजी आमदार, त्यांचा पण जनसंपर्क चालू.
हा, पण मग तरी एकंदरीत जर बघायला गेले तर मग
म्हणजे असं डायरेक्ट सांगू नाही शकत फक्त कोणी, पण शंभर टक्के
नाही नाही आपला अं, रामराज्य स्टार टीव्ही न्यूजच्या मार्फत जो ग्राउंड रिपोर्ट चालू आहे की जनतेच्या मनातील आमदार कोण, तुमच्या मनातील आमदार सांगा.
हो मनातले आमदार सांगायला ना सरळ सरळ युती महायुतीत जर लढत असते ना तर सरळ बोललं असतं, काहीतरी एक झालं असतं.
हो हो हो,
पण हे असं गंमत झाली, तिकडे दोन लागले आणि इकडे दोन लागले आणि चारही असं की म्हणजे असं डायरेक्ट हे नाही सांगू शकत आपण का हा विनर होईल किंवा जनतेने कामं केली पाहिजे, हे झालं पाहिजे. कामं तर सगळेच करतात,
ठीक आहे, धन्यवाद काका.
असं काही नाही.
तुमचं नाव
जाधव रावसाहेब.
काय वाटतं तुम्हाला की आमदार कोण व्हावं?
आज काहीच सांगतो येणार नाही साहेब, कारण आज आठ दिवस जाणार आहे, त्याच्यामुळे लोकांचे कल कसा आहे ते काय सांगते. आज प्रत्येक जण प्रत्येका मागं नुसतं वाटतं हा होईल तो होईल, काहीच सांगता येणार खरं कोणालाच कन्फर्म सांगता येणार.
म्हणजे एकदम एकदम पक्षवाले आहे पक्षाच्या पाठीमागे, पण जी जनता आहे ना एकदम ती ती संभ्रमात आहे.
हा
मत टाकू कोणाला
हा असं.
ठीक आहे, तर अं, दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की अद्याप तरी त्यांच्या मन. नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील वडाळीभोई, चांदवड तालुक्यातील वडाळीभोई या गावात आलेलो आहोत आणि आज ह्या गावात वडाळीभोई गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण ह्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अं, काय वाटतं दादा तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण हवाय तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला की डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे संतोष भाऊ केदारे असतील, अं, तसेच अं, अपक्ष पक्षाचे केदारनाथ आहेर असतील किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर किंवा काँग्रेस पक्षाचे श्री भाऊ कोतवाल असतील, काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील आमदार?
आमच्या मनातील आमदार असं सांगायचं गेलं तर आता चौघ जणांची चुरस लढत आहे. त्याच्यामध्ये राहुल दादा आमदार, परत केदारनाना आणि निंबाळकर आणि शिरीष भाऊ यांच्यामध्येच लढत आहे खरी. सांगायचं यांचं पण पॉवर चांगलं आहे.
हो हो, तर मग काय वाटतं तुम्हाला की चौघांपैकी जर तुमच्या म्हणण्यानुसार जसं चौरंगी लढत असल्यामुळे याच्यात तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार हवा आहे तुमच्या मनातील?
आमच्या मनातील राहुल दादा आहे,
राहुल दादा आहे का असावा राहुल दादा आहे?
कारण की राहुल दादा आहे यांनी दहा वर्षात खूप कामं केले इथं.
हो, कामांचं वर्णन काही?
कामांचं जर झालं तर भरपूर केले इकडे काम.
विकास कामे भरपूर केलेले आहेत.
विकास काम भरपूर केले.
तर ठीक आहे, दादांचं म्हणणं आहे की देवळा चांदवड मतदारसंघातील अ, विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी खूप काही दहा वर्षात कामं केलेली आहेत. तर अ, दादाच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर आहे. आपले नाव?
करून निवडू.
अ, काय वाटतं बाबा तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला?
काय को सगळा सगळा काला होईल खिचडी सगळी. काही सांगता येत नाही कोण निवडेल कोण पडेल.
हो, बरोबर आहे.
असं कोणाचं जास्त इफेक्ट वाटत नाही. तिन्हीपैकी कोणी निवडू शकतो, लय काही फरक राहणार.
तर अ, बाबांचं म्हणणं आहे की सध्या तरी ते काहीच अ, सांगू शकत नाही की बुवा कोण येऊ शकतं. बाबा नमस्कार.
अंदाज लागत नाही नेमकं, पण सर्व सर्वांची जवळजवळ बरोबरीची.
हा, तरी पण तरी तुमच्या मनातील असेल ना आमदार की हा या आमदाराने येऊन आणि तालुक्याचं अ, विकास करायला पाहिजे.
आता आपण आपण काय म्हणणार बघा, आता राहुल दादा आहे, ते पण त्यांचं कर्तव्य चांगलंच आहे, आतापर्यंत त्यांनी कामं केलेले.
हो हो.
आणि कोतवाल साहेब आहे, केदारनाथ पण आहे, होईल तिन्ही तिरंग.
आपण तरी वाटत असेल ना तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार ह्या आमदाराने निवडून आणि
आमचा आमचा अंदाज आहे बघावा लागेल असा.
तर अ, बाबांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर असतील. आपले नाव?
दत्तात्रय पंडित जाधव.
अ, काका, काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात कोण आमदार हवा आहे तुम्हाला तुमच्या मनातील?
हं?
तुमच्या मनातील आमदार की जेणेकरून अ, सगळ्या सुखसोयी असेल, शेतीविषयक असेल किंवा पाणीचा प्रश्न असेल, तर वेळोवेळी तुमच्या समस्या जाणून आणि शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला न्याय दिला पाहिजे. देवळा चांदवड मतदारसंघ सुजलम सुफलम केला पाहिजे.
आपला राहुल आहेरच व्हायला पाहिजे.
राहुल आहेर व्हायला पाहिजे. का तुम्हाला काय वाटतं की राहुल आहेर का व्हायला पाहिजे?
चांगला माणूस आहे, चांगले विकास कामं केले त्याने.
हा, तर मग त्यांच्या विकास कामांचं थोडं वर्णन कराल की काय कामं केले त्यांनी?
हं? आमच्या गावाला वाचनालय दिलं, रस्ते दिले, आमच्या मळ्याकडला रस्ता दिला. हं? इथं एकरुख्याजवळ मोठं धरण मंजूर करून आणलं त्यांनी.
हो.
आमच्या
समजा जर आता समजा जर आता ते अ, दोन टर्मपासून आमदार आहेत, गेले दहा वर्ष दहा वर्ष होत आले आहेत आता, तर अ, त्यांना तिसऱ्यांदा जर तुम्ही संधी दिली, जर ते आमदारचे नामदार झालेत म्हणजे मंत्री झालेत, तर परत तुमच्या ते मंत्री झाल्यामुळे परत अपेक्षा वाढतील.
हो. हं. मग भरपूर ना.
हो, तर मग
त्यांना लाल दिव्याची गाडी आले, काम करतील ना अजून भरपूर. आधी आधी इतके काम केले, आखी काम मंत्री आले मग भरपूर निधी येईल त्यांना.
ठीक आहे, धन्यवाद काका. आपले नाव? अ, ताई, काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात आमदार कोण हवा आहे तुम्हाला की जेणेकरून त्यांनी विकास केले पाहिजे किंवा महिलांसाठी अ, काहीतरी उद्योग आणले पाहिजे जेणेकरून अ, महिलांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे?
मला वाटतं की आता जे नवीन नवीन चेहरे आले पाहिजे समोर, कारण की आपल्याला माहीत नाही ना कोणती पार्टी किती काम करू शकते आपल्या इथे.
बरोबर.
तर नवीन चेहरे आले पाहिजे, जसं की
आपण मग ताई असेल, मग ताई आता नवीन चेहरे जरी असतील, पण मग तुम्हाला तुमच्या मनातील आमदार असेल ना किंवा जेणेकरून आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे?
हो, जसं राहुल दादा किंवा निंबाळकर सर आले पाहिजे असं वाटतं मला.
ठीक आहे, ताईंचं म्हणणं आहे एक तर राहुल दादा किंवा निंबाळकर आले पाहिजे. तर अ, इथं काही ज्येष्ठ मंडळी आहे, तर अ, काका नमस्कार.
विकास विकास आमदार म्हणून राहुल आहेरांना आपण पसंती देतो असं. तर त्यांनी आमच्या तालुक्यात त्यांनी बरेचसे कामं केलेले.
अ, तर तुम्हाला काय वाटतं की हो.
ते देवळा तालुक्यातले असताना सुद्धा त्यांनी आमच्याकडे कामं केलेली. पूर्वीचे जेवढे आमदार झाले त्यांनी कोणीच कामं केलेले नाही अगोदर. त्यांचे त्यांचे काय आमदार निधीतून थोडेफार केले असतील, पण राहुल आहेरांनी जेवढे कामं केले तालुका सोडून ते आम्हाला एक एकच नंबर वाटतात असं.
ठीक आहे. अ, तर तुम्हाला राहुल दादाच का बुवा?
त्यांनी विकसित कामं केले म्हणून आवडतं, बाकी काय
अ, कामांचं थोडं वर्णन कराल का की दादांनी काय काम
कामाने सभा मंडप देणे, रस्त्याचे कॉन्क्रीट करणे, गावातल्या गटारी कॉन्क्रीट करणे, तरुणांसाठी फक्त सार्वजनिक विकास केलेला आहे, तरुण तरुणांसाठी काही नाही.
तरुणांसाठी? ठीक आहे, काकांची प्रतिक्रिया आलेली आहे.
आणि आमच्या गावाला ते जर समजा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. आमचं प गाव बऱ्याच दिवसापासून दुष्काळी, तर ते प्रत्येक आमदार आला का तुम्हाला पाण्याची व्यवस्था करू, तुम्हाला असं करू, कोणीच केलेलं नाही. त्यांनी आम्हाला पाणी पिण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. परत जांभुडक्या धरणातूनही बी पाईपलाईन आणलेली दोडंब्यासाठी, आजही ती पाणी.